प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर परवा तुकाराम बीज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी झाली आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा सोशल मीडियावरती एकदम हाहाकार माजला होता की नांदुरकी वृक्ष हल्ला की नाही हल्ला, मला वाटतं तुम्ही आम्ही ते भाग्यवान आहोत की तुकोबारायांनी तुम्हा आम्हाला दिशा दाखवताना एवढे सुंदर विचार दिले, त्यातून प्रेरणा घेऊन आम्ही खरं तर तुकोबारायांच्या त्या विचारांना जगायला शिकलं पाहिजे. आमचं काय होतं की देणं ना घेणं न कंदील लावून येणं, येड्याच्या खिशाला चार चार पेणं, अशी अवस्था होती आमची. तुकोबारायांनी सांगितलं ना, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. खरं तर वृक्ष हे आमचा पाहुणा आहे आणि पाहुण्याप्रमाणे आम्ही दोन वृक्ष लावून वृक्षारोपण केलं पाहिजे. खरं तर त्या दिवशी आम्ही तो नांदुरकी वृक्ष हल्ला की नाही याच वादात पडतो. आमची अवस्था अशी झाली की आंधळ्याची वरात बहिऱ्याच्या दारात, असं किती दिवस चालायचं आणि न पाहिलेल्या भगवंताला किती दिवस बसायचं. खरं तर आम्हाला ज्या गोष्टीची गरज नाही त्याच्यामध्ये आम्ही त्या वादात पडतो. तुकोबाराय म्हटले की तुका म्हणे काय सालपाटाशी काज फणसातील बीज काढून घ्यावे. तुकोबाराय म्हणतात आम्ही काय करतो, फणस टाकून देतो आणि सालपाटच चघळत बसतो, ज्याचा काही आमच्या आयुष्याला उपयोग नाही आहे. अहो दोन झाडं लावा. तुकोबारायांनी सांगितलं ना, वृक्षवल्ली आम्हा सोहेरी, झाड हललं की नाही त्याच्यापेक्षा ते फार महत्त्वाचं आहे. हे का होतं तर आम्हाला आमचं आत्मज्ञानच कळलेलं नाही आहे. मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, नेमकं मला कुठं जायचं आहे हेच समजलेलं नाही आहे. त्यामुळे तुकोबारायांचं ते वाक्य आहे ना, आम्ही कुठेही जोडतो, ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. अहो समाधान कसं असेल चित्तामध्ये? कारण ज्या अनंताने, परमात्म्याने, मालकाने तुम्हाला या धर्तीवरती आणून ठेवलंय ना, त्याच्यासारखं आम्ही राहतच नाही आहे, त्या नियमाने राहत नाही आहे. कुठून आलंय समाधान, कुठून आलं येईल आनंद? तो परमानंद, ते समाधान पाहिजे असेल तर तुकोबारायांचं ते वाक्य आहे ना, ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ते असू द्यावे समाधान, हे कुठंही जोडत बसू नका. तुमच्या दुकानातली गोळे बिस्किटं संपली, माल भरायचा आहे आणि तुम्ही पटकन म्हटला ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ते असू द्यावे समाधान, त्यासाठी तुकोबारायांनी म्हटलेलंच नाही आहे.
तुमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि लगेच तुम्ही जोडता की ठेविले अनंते तैसेची राहावे. कारण तुकोबारायांनी सांगितलं नव्हतं दारू पिऊन कशीही गाडी चालव आणि ठोकून दे आणि मग म्हण ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ते असू द्यावे समाधान. आम्ही कुठंही ते वाक्य जोडतो. खरं तर ती गोष्ट तशी तुकोबारायांनी सांगितलेलीच नाही आहे. आमच्या भौतिक सुखाशी तुकोबारायांना काहीच घेणं देणं नाही आहे. तुकोबारायांनी जी गोष्ट सांगितली ती शाश्वत परमात्म्याबद्दल आहे. त्या परमात्म्याला जाणून ओळखून खऱ्या अर्थानं भक्ती कर तर तुझ्या खरं जीवनात चित्तामध्ये समाधान येईल म्हणतात तुकोबाराय. ठेविले अनंते, अनंत म्हणजे विश्वाचा मालक, ज्याचा अंतही नाही, आधीही नाही, मध्यही नाही, म्हणून त्याला अनंत म्हटलंय, ज्याचा अंतच कधी होऊ शकत नाही असा तो अनंत परमात्मा. त्या अनंताने तुला धर्तीवरती ज्या वचनानं ज्या नियमानं आणून ठेवलंय ना तसं राहा म्हटलंय. तू आईच्या उदरात असताना त्या अनंताला वचन दिलंस, ऐशिया कारागृही प्राणी पडिला अत्यंत दाटुनी कळवळुनी म्हणे चक्रपाणी देवा सोडवा येतुनी तरी मी सोहित करेन गर्भवास चुकवेन पुन्हा न येणे लागे. तू वचन दिलंस देवाला की देवा या अंधार कोठडीतून मलमूत्रातून मला सोडवा, मी जरूर बाहेर गेल्यानंतर तुम्हाला ओळखून जाणून तुमची भक्ती करेन. आणि खऱ्या अर्थानं मनुष्य ती गोष्ट विसरला. आणि ते जे वाक्य आहे ना तुकोबारायांचं, ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ते असू द्यावे समाधान, कुठेही जोडायला लागला. का तर त्याला त्या परमात्म्याची जाणीवच नाही आहे, त्या वचनाला तो जागृत राहिलाच नाही आहे. आणि देवाला वचन देऊन बाहेर आला, देवाला सुद्धा आनंद वाटला. पाहुनी नरदेहाशी सुख झाले भगवंताशी, अधिकार मानवाशी परमात्मा प्राप्तीचा. अधिकार दिला परमात्मा प्राप्तीचा मानवाला, एवढा श्रेष्ठ मानव आहे. म्हणून पंचरत्न गीतेमध्ये म्हटलं जातं की सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पावे पाठी, या परी उत्तम किरीटी मी रचिली नाही. याच्याही पेक्षा पुढे जाऊन तुम्हाला सांगेन की दासबोधमध्ये पण म्हटलंय की पशुदेही नाही गती ऐसे सर्वत्र बोलती, होते नरदेहीच प्राप्ती परलोकाची, नरदेह श्रेष्ठ सर्व देहाहुनी वरिष्ठ, जयाचे चुके अरिष्ट यमयातनेचे. पण आम्हाला ते उमजत नाही, कळत नाही. कारण ठेविले अनंते, त्या अनंत्यानं परमात्मानं आम्हाला धर्तीवरती आणून ठेवलं, त्याचं ज्ञानच आम्हाला नाही आहे. आणि त्यासाठी आत्मज्ञानाचे, आत्मबोधाचे, आत्मदर्शनाचे, आत्मानुभूतीचे, आत्मसाक्षात्काराची गरज असते. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणाशी आपण तया नाव बोली जे ज्ञान, त्या ज्ञानाची गरज असते बाबांनो.
आम्ही कुठेही ते वाक्य जोडून टाकतो. चप्पल तुटली, ठेविले अनंते तैसेची राहावे. अहो, साधं सुंदर आकर्षित असणारे केस तरुणाईमध्ये असताना ते म्हातारं जसं होत जाईल, निघून गेले तरी आम्ही म्हणतो ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे. अहो, कशालाही कुठेही आम्ही तुकोबारायांची ते वाक्य जोडत राहतो. खरं तर त्याचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे एखादा दुकानदार म्हणजे मालक एखाद्या कामगाराला कामावरती ठेवतो आणि त्याला नेम देतो की सकाळी यायचं नऊ वाजता, दरवाजा उघडायचा, ऑफिस खोलायचं, पुसून घ्यायचं, लादी झाडू मारून घ्यायचा आणि बसून राहायचं, गिरायक येईल आणि त्याच्यावरती लक्ष द्यायचं. हे सगळे नियम त्या अनंतानं मालकानं त्याला दिलेले असतात. त्या नियमाने जर नाही वागला तर कुठून आले समाधान, कुठून येणार पगार, कुठून येणार त्याच्याकडं आनंद, येणारच नाही आहे. तद्वतच ठीक त्याच पद्धतीने ठेविले अनंते, अनंते म्हणजे मालकाने तुम्हाला धर्तीवरती ठेवलेलं आहे आणून आणि तुम्हाला काम दिलेलं आहे, कार्य दिलेलं आहे, तुम्हाला नोकरी दिलेली आहे. काय नोकरी? तर समयाच्या सद्गुरूकडून प्रभू परमात्म्याला म्हणजे माझी ओळख करून घे आणि खऱ्या अर्थानं यहलोक आणि परलोक सुखी करून खऱ्या अर्थानं तू तुझ्या जन्माचं सार्थक करून घे, असा नेम तुम्हाला परमात्म्यानं त्या मालकानं दिला आणि खऱ्या अर्थानं जीवन जगण्यासाठी ही तुमच्यासाठी कार्यच दिलं, कामच दिलं. पण त्या मालकाच्या नियमानं आम्ही वागत नाही आहे. म्हणून ते वाक्य आहे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आम्ही त्या कर्माने त्या खरं तर विषयाने वागतच नाही आहे. आम्हाला ना विठ्ठलामध्ये रसच नाही आहे, विषयामध्ये रस जास्त आहे की अरे नांदूर की वृक्ष हल्ला असेल की नसेल. पण तुकोबारायांना तसं नव्हतं. तुकोबारायांना कोणीतरी कादंबरी गिफ्ट दिली तेव्हा तुकोबाराय म्हटले, अरे माझ्या पायाच्या नखापासून केसापर्यंत विठ्ठल भरलेला आहे, विषय वाचायला कुणाला वेळ आहे. आणि इथे आमचं उलटं झालंय की आम्ही विठ्ठल सोडला आणि विषयात गुरफटलोय. का? तर खरं तर आत्मज्ञानाची, आत्मबोधाची, आत्मदर्शनाची, आत्मानुभूतीची, आत्मसाक्षात्काराची आमच्यामध्ये उणीव आहे. आणि म्हणून तुकोबारायांच्या त्या गोष्टीला आम्ही जगत नाही आहे. तुकोबारायांनी सांगितलं की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. तरी आम्ही एकमेकांबद्दल भेदाभेद करतो.
अहो, त्या रक्ताच्या पेटीमध्ये, रक्त ब्लड बँकेमध्ये जाऊन त्या खिडकीमध्ये बघा, तिथे असतो का भेदाभेद? तिथे आम्ही विचार करतो का की अरे माझ्या जातीतलं रक्त दिलंय का म्हणून? कारण र तुम्हाला माहीत आहे रक्ताला जातीचा काही संबंध नसतो, रक्ताला फक्त गटाचा संबंध असतो. आणि तोच शुभ संदेश आत्मज्ञानाचा, आत्मबोधाचा देत असताना संत निरंकारी मिशनच्या सर्वेसर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आज संपूर्ण जगाला निरंकारी माताजी तोच खरं ज्ञानबोध देण्याचा प्रयत्न करतायत की बाबा रे, एक नूर है सबके अंदर, नर है चाहे नारी है, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हरिजन, प्रभु की रचना सारी है. आणि म्हणून माझी विनंती आहे या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, पाणी पिना छान के, गुरु करना जान के. खरं तर आत्मप्रचिती, शास्त्रप्रचिती आणि गुरुप्रचितीमध्ये बसणारा सद्गुरू समयाचे सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी या बोध घ्या आणि खऱ्या अर्थानं ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. यवम रामकृष्ण हरी.